चे CEO म्हणजे विहान त्यांनी त्यांच्याशी या boarding मध्ये अनेक चर्चा झाल्या त्यामध्ये खालील मुद्द्यांवर काही चर्चा करण्यात आली नांदनी मठ महाराष्ट्र सरकार भगवंतराव यांच्या संयुक्त्याने सुप्रीम माननीय सुप्रीम कोर्टामध्ये रिव्ह्यू पेटिशन याचिका दाखल करण्याबाबत निर्णय झाला आहे नांदनी मठाच्या मालकीच्या जागेमध्ये भगवंतराव यांनी हत्ती सुविधा केंद्र उभा मानने के हत्ती चा, चा, हत्ती ची, ची ची आहे आहे असे त्यांनी मान्य मठाकडे देखभालीची व्यवस्था वैद्यकीय तज्ञांची सेवा वणतारा पुरवण्याचे आहे त्याचबरोबर एकंदरीत कारक चर्चा झालेली आहे त्याप्रमाणे पर्यंत येईपर्यंत बंधाराने आपल्याला सहकार्य करत राहावं अशी मंगल भावना आहे आज बंधाराचे विहान करणे इथपर्यंत आले याचं कारण की अनंत अंबानी व त्यांच्या परिवाराने त्यांना इथपर्यंत पाठवलेलं आहे तर आमच्या या भूमिकेला अनंत अंबानींना आणि अनंत अंबानीच्या या भूमिकेंना आमचं पूर्ण आशीर्वाद आहे ओम